नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण एका रंगबिरंगी दुनियेत जाणार आहोत आणि त्या दुनियेत नेणारी एक फार मोठी व्यक्ती आज आपल्यासोबत आहे. आपल्या सगळ्यांना आठवतं की बालपणी आपण इंद्रधनुष्य बघितलं की आपण सगळे त्याकडे आकर्षित व्हायचो. त्या सप्तरंगी इंद्रधनुष्यात आपण हरवून जायचो. बालपणी आपल्याला रंगपेटी आणि कागद दिला की आपण आपल्याला जमेल जसं जमेल आडवे तिडवे आकार काढून त्यात आपण रंग भरायचो. माणसाचा स्वभाव खरं तर रंगांशी खेळण्याचा आहे आणि रंगांच्या बरोबर तुम्हाला स्वतःचं एक करिअर करता येतं, त्यामध्ये तुम्ही खूप मोठी उंची गाठू शकता. हे विद्यार्थी मित्रांना देखील लक्षात यावं म्हणून आज आपण झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलवर पाचारण केलेलं आहे माननीय श्री नितीन जुवलेकर सरांना. सर, आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत. सर, मला तुम्हाला असं विचारावंसं वाटतं की तुम्ही रंगांशी कोणत्या वयात खेळायला लागलात?
माझ्या रंगांचं खेळण्याचं वय होतं ते मला वाटतं मी लहानपणापासूनच खेळत होतो.
ओके.
कारण माझ्या घरामध्ये उपजत माझ्या बाबांना आणि आईला रंगकलेची आवड होती त्यावेळेला आणि त्यामुळे मला घरामध्ये रंग होते ना ते मिळत होते आणि त्यांची वेगवेगळी काढलेली चित्र, म्हणजे माझे काका काहीतरी वेगळ्या नखाबिखाने पेंटिंग करायचे, बाबा उलटं चित्र काढायचे, म्हणजे ते पायापासून, म्हणजे लोकं कसे डोक्यापासून काढतात तर ते पायापासून चित्र काढायचे, मग त्यांची ती शैली वेगळी होती त्यावेळेला.
हं. हं. अच्छा. ओके.
आणि दुसरा काही आपल्याला पर्याय नव्हता ना, त्या त्यामुळे ते एक उपजत त्यांच्याकडनं पिढीजात आलं असं मला वाटतं. म्हणजे त्यांची क करिअर त्यांनी त्या गोष्टीमध्ये नाही केलं, पण मला जो आतून आनंद मिळत होता आणि करण्याचा वगैरे आणि जो मटेरियल मिळत होतं त्यावेळेला अवेलेबल करून, त्यातून मला तो फार छान म्हणजे माझा चित्रकला त्यातून डेव्हलप झाली.
अ, तुमच्या शाळेचं किती योगदान आहे? म्हणजे तुम्ही अ, मराठी माध्यमातनं शिक्षण पूर्ण केलेलं आहे असं मला अ, तुमच्या माहितीमध्ये कळलं.
हो. तर मी शिक्षण जे पूर्ण केलं ते मराठी माध्यमातून केलं, कारण माझ्या त्यावेळेला मराठी शाळाच होत्या आणि पाचवीनंतर इंग्लिश होतं. पण आम्हाला मराठी माध्यमातून जे शिक्षण मिळालं त्यामध्ये पांचाळ सरांचं मुख्य योगदान आहे शाळेतल्या, कारण त्यांनी पण माझी ही कला पुढे जोपासायला मला खूप मदत केली.
हं. हं.
मला रंग द्यायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या माती की नवीन प्रकारच्या काही पद्धती आल्या तर ते मला समजावून सांगायचे. आणि पहिली ते चौथीमध्ये त्यांच्या सरांकडनं मला हे मिळालं, प्रतिसाद जास्त मिळाला, त्यामुळे मी त्यामध्ये अजून चित्रकलेमध्ये घुसलो गेलो. असं.
अच्छा. अ, आपण ए टी डी म्हणजे आर्ट टीचर डिप्लोमा हा जो तेव्हा जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्येच उपलब्ध होता, हे तुम्हाला का करावं असं वाटलं?
आर्ट चित्र टीचर डिप्लोमा करावा असं वाटलं, याचं खरं कारण होतं की मला जे जेला ॲडमिशन घ्यायची होती.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे होतं की त्यावेळेला जे जे जेला फाईन आर्ट आणि पेंटिंगसाठी जी सी ई टी परीक्षा वगैरे व्हायच्या, एंट्रन्सच्या परीक्षा तेव्हापासून होत होत्या.
हं.
आणि त्या परीक्षा होत असताना एक गोष्ट होती की त्यावेळेला मार्गदर्शक नव्हते, म्हणजे काय करायला पाहिजे.
हं.
झालं आणि गेलो आणि परीक्षा दिली. आर्ट चांगलं होतं. म्हणजे शाळेमध्ये कसं होतं की आमचे सर वगैरे जे होते ते आम्हाला सगळीकडेच पाठवायचे. म्हणजे हां, आर्टचा काय प्रोग्राम असला की नितीन सर, नितीन तू जा, इथे असलं कॉम्पिटिशन असलं की नितीन जा, प्राईज मिळवून आणा. मग त्यावेळेला शालेय कारकिर्दीत आम्ही भरपूर प्राईज सर्टिफिकेट घेऊन आलेलो आहे शाळेसाठी वगैरे. तर फळा रंगवायचा आहे तर नितीन पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी सगळीकडे माझी आठवण केली जायची, कारण ते लहानपणापासून तो आमचा हे होता. मग त्यामुळे कलेचं असं झालं की माझा कला मला आहेच आणि मी ती हे करतो आहे, असा तो पाठिंबा जो शाळेकडनं मिळाला त्याचा मी वापर झाला. आणि मग बाबा म्हणाले, अरे मग तुझं एवढं सगळं चांगलं आहे तर तू एक जे जे स्कूल ऑफ आर्ट म्हणून एक आहे, तिथे फक्त कला शिकवतात. मग तो पहिला बाबांनी सांगितल्यावर आम्हाला कळलं की अरे जे जेला मला ॲडमिशन घ्यायची वगैरे. मग जे जेला मी फाईन आर्ट्स आणि याला ॲडमिशन घेतली, पण ती काय मिळाली नाही सी ई टीला, कारण आम्हाला तयारी झाली नव्हती. सी ई टी काय असते, डायरेक्ट परीक्षा दिली होती. पण असं झालं की अनायासे मित्रांकडनं कळलं की आर्ट टीचर डिप्लोमा पण चालतो तिकडे, आणि त्यासाठी फाउंडेशन एक वर्षाचा कोर्स आहे. तर मग मी मॉडेल आर्टला फाउंडेशन इथे दादरला जो आहे स्टेशनजवळ, तिथे फाउंडेशनचा कोर्स केला. त्यामध्ये आर्टची प्रगल्भता वाढली माझी, म्हणजे मोठ्या प्रमाणावर मला वेगवेगळ्या दहा सब्जेक्टमध्ये काम करता आलं. त्यामुळे कला काय असते आतून आणि मी केलेली कला आणि नंतर काय असते हा जो डिफरन्स होता, म्हणजे त्यातला फरक होता, तो मला यातनं कळला. आणि त्याच्यानंतर मग असं झालं की चला आपण एक आता कुठेतरी बघत होतो की आपल्याला येते ती कला कुठेतरी शिकवायला पाहिजे, म्हणून म्हटलं आर्ट टीचर डिप्लोमा करूया. कारण त्याच्यामध्ये पण मी ऐकलं होतं की त्याच्यामध्ये खूप, कारण कला शिक्षकाला सगळ्याच गोष्टी यायला लागतात, त्याला नुसत्याच एखाद गोष्टीत माहीर होऊन यायला लागणार नाही. मग ही सर्वात मोठी गोष्ट असल्यामुळे मग मी ए टी डीला ॲडमिशन घेतली जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये.
वा, त्यासाठी तुम्ही काय तयारी केली? म्हणजे तुम्ही अ, अ, काही अ, चित्रकलेच्या, रंगकलेच्या काही परीक्षा वगैरे दिल्या का शाळेत, शालेय जीवनात? म्हणजे ती इंटरमिजिएट असते, तशी काही परीक्षा वगैरे दिली होती का?
हो, शालेय जीवनात माझे सातवीमध्येच इंटरमिडिएट वगैरे मला सरांनी सांगितलं होतं की तू इंटरमिडिएट दे, पण त्यावेळेला आपले सर हेच आपले दैवत आणि त्यामुळे ते वैद्य सर होते त्यावेळेला सेकंडरीला आम्हाला. आणि त्यांनी सांगितलं, नितीन तुझं ड्रॉइंग एवढं चांगलं आहे, तू एक काम कर, तू डायरेक्ट दुसऱ्या परीक्षेला बस, पहिल्या परीक्षेला बसूच नको.
हं. हं.
पण त्यावेळेला आपल्याला काय माहीत नव्हतं की पहिली परीक्षा दुसरी परीक्षा, पण त्यांनी सरांनी बसवेल तिथे आपल्याला बसायचं आहे आणि आपल्याला काम करायचं आहे. तर दुसऱ्या परीक्षेला तेव्हा डायरेक्ट बसलो आणि पास झालो मी.
हं.
आणि मग त्यामुळे कळलं की असं असं आहे. आणि जेव्हा मॉडेल आर्टला जेव्हा फाउंडेशन केलं त्यामुळे काय प्रकार असतो, कसं कसं घेतलं जातं, कुठचे कुठचे सब्जेक्ट असतात आणि ते आपल्याला पुढे कसे न्यायचे आहेत, त्याचं ज्ञान झालं त्या गोष्टीबद्दल.
मग तुम्ही ए टी डी पूर्ण करून तुम्ही जी डी आर्ट देखील केलं.
हं.
मग तुम्ही शिक्षण अ, शिक्षक म्हणून कुठल्या शाळेत रुजू झालात की व्यवसाय सुरू केलात काय तुम्ही?
मला आतून कलाकार जागृत असल्यामुळे जेव्हा मी ए टी डी केलं त्यानंतर असं आतून कुठेतरी वाटत होतं की अजून काहीतरी आपल्याला कलेच्या माध्यमातून पुढे पोर्ट्रेट बिट्रेट हे ते शिकायला पाहिजे, म्हणजे अजून परिपूर्णता आली नाही आहे असं थोडंसं कुठेतरी वाटत होतं. तर म्हटलं आपण चार वर्षाचा जो कोर्स आहे तो करूया.
हं.
आणि त्यावेळेला स्थिती कशी होती की जे जेला परत चार वर्ष पाच वर्ष घालवणं त्यापेक्षा आम्हाला ए टी डी झाल्यामुळे रहेजा स्कूल ऑफ आर्टला डायरेक्ट तिसऱ्या वर्षाला ॲडमिशन मिळाली आमच्या ह्याच्याप्रमाणे, मेरिटप्रमाणे.
हं.
मग माझे ते तीन वर्ष वाचतायत म्हटलं मी ते रहेजा स्कूल ऑफ आर्टला तिसऱ्या वर्षात जी डी आर्टसाठी ॲडमिशन घेतली आणि मग तिथे बाकीचा मी माझा डिप्लोमा कंप्लीट केला.
ओके. ओके. हां. Okay, okay, okay. पण अ, तुमच्यातला तो शिक्षक जागा असावा असं मला वाटतं, कारण तुम्ही मला वाटतं कोण अ, अनेक कॉलेजेसला फॅकल्टी लेक्चरर म्हणून पण जाता.
हो.
कल्पवृक्ष या शाळेत देखील आपण अ, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगू शकाल का?
माझा शिक्षकाचा प्रवास हा चालू झाला बंगाली एज्युकेशन सोसायटी आणि शिवम एज्युकेशन सोसायटी कुर्ला येथून. पण सतत काहीतरी करण्याची वृत्ती आणि सतत आपण म्हणतो ना की स्वस्थ न बसणं की काही ना काहीतरी, त्यामुळे सकाळीपासून जर चालू झालेलं असेल तर संध्याकाळवरून काहीतरी करत राहायचे, जी ॲक्टिव्हिटी होती त्याचा फायदा मला हा झाला की मी सकाळी तो पाठ झाला की मग संध्याकाळी कुठे शिकवायला जायचं, तर म्हटलं रचनाला मला बोलवलं गेलं की इंटरमिडिएट एलिमेंटरीची तयारी तुम्ही करून गेला येता का. ते करता करता राऊत सरांनी मला बोलवलं तिकडे. तर ते करता करता ते म्हणाले की आता चला तुम्ही आता कमर्शियल आर्टचा कोर्स आहे त्याच्यात शिकवायला या. ते कमर्शियल आर्टचा कोर्सला शिकवायला तिथे रचनाला लागलो. आणि त्याच वेळेला माझं काय झालं की रहेजाला जेव्हा मी होतो तेव्हा बऱ्याच आर्किटेक्चर शिक्षकांबरोबर आम्ही थोडे थोडे त्यांना त्रास द्यायचो, खिडकीतनं त्रास द्यायचो शिकवताना किंवा ऐकायचो. तर त्यांच्या त्या ओळखीमुळे मला त्या शिक्षकांनी मला बोलून घेतलं, नितीन तू मला आम्हाला आर्किटेक्चरला रेंडरिंग जो पार्ट आहे तो विद्यार्थ्यांचा खूप कमी आहे, आम्ही त्यांना टेक्निकल शिकवतो पण प्रेझेंटेशन जो पार्ट असतो मुलांना आर्टला तर तो आर्टचा भाग आहे ना तो कमी पडतो.
हं. हं. हं, हं.
मग तू जो शिकवतोस तो चांगला शिकवतो, तर तू एक काम करतो आमच्या आर्किटेक्चरला शिकवायला. मग अशी माझी ती शिक्षकी हे सुरू झाली. मी रचनाला शिकवायचो सकाळी, आर्किटेक्चरला तिथे रहेजाला यायचो आणि मग तिथून दोन वाजता धावत धावत रचनाला कमर्शियल आर्टला शिकवायला यायचो. असं करत करत माझं ते आर्ट करिअर शिक्षकी पेशाची सुरुवात झाली माझी.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्यातला कलाकार आणि तुमच्यातला एक कला शिक्षक या दोघांचा समन्वय घडून आपल्या आयुष्याची वाटचाल केलेली आहे इथवर.
हां, हो, बरोबर.
अ, आपण कमर्शियल लेवलला काय काय काम करता, म्हणजे काय?
कमर्शियल लेवलला म्हणजे कसे चालायचं की माझं शनिवार रविवार मोकळे असायचे किंवा संध्याकाळ माझं मोकळी असायची. तर त्यावेळेला आर्टिस्ट तेवढे मोठ्या प्रमाणावर नसायचे आणि क्रिएटिव्हिटी नसायची. पण मला कसं होतं, मला कॉलेज शिक्षकाचा एक फायदा झाला की मला दोन्ही कॉलेजच्या लायब्ररी, रचना संसदची पण लायब्ररी मला मिळायची आणि रहेजा कॉलेजची पण लायब्ररी मला मिळायची आणि त्याच्यातनं मला रेफरन्सेस मला मिळायचे. जसे आज नेटवर रेफरन्स मिळतात, तर मी लायब्ररीमध्ये जास्त असायचो. माझं आयुष्य मी जास्तीत जास्त सकाळी अर्धा तास अगोदर आणि त्याच्यानंतरचे बाकीचे चार तास हे लायब्ररीमध्ये गेले. रेफरन्स शोधायचे, त्या रेफरन्समधनं ऑपरेटिंग करायचं, त्या रेफरन्समधनं छान छान गोष्टी घ्यायच्या, त्याचे स्केच काढून, कारण त्यावेळेला झेरॉक्स नव्हत्या किंवा त्यावेळेला आपण हे म्हणतो ना, त्या छोट्या छोट्या गोष्टी त्या मी साठवून ठेवू शकतो, त्या मनातच साठवल्या जायच्या. त्यामध्ये मला वाटतं की माझी क्रिएटिव्हिटी जास्त वाढली, थोडासा अभ्यास झाला त्या गोष्टीचा की मला हे करता आलं आणि त्याचा पुढे कुठेतरी मला शिकवण्यामध्ये त्याचा उपयोग पण झाला असं मला वाटतं या गोष्टीचा.
वा. अ, सर, तुम्ही विद्यार्थ्यांना या क्षेत्रात येण्यासाठी काय करावं यासाठी काय सांगाल तुम्ही?
ते तर मी सांगतोच तुम्हाला, पण आता वाचनाचा विषय काढलात म्हणून सांगतो की माझी वाचनाची आवड जी होती ना, ते माझ्या लहानपणी माझ्या आजोबांनी मला लावली. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला कॉमिक्स बुक्स आणून देणं, त्यावेळेला जास्तीत जास्त मा छोटे कॉमिक्स, चांदोबा, चंपक, आणि त्या गोष्टीमुळे तुम्ही आज आता विषय काढलात म्हणून मला आठवलं की या छोट्या छोट्या याच्यातले इलॅस्ट्रेशन्स असतात, म्हणजे आपण म्हणतो ना चित्रकलेच्या पद्धती, वेगवेगळ्या पद्धती, त्या त्या पुस्तकं हातात असल्यामुळे त्यातली चित्र कॉपी करणं हा जो होता, म्हणजे स्पायडरमॅन, सुपरमॅनची जी कॉमिक्स यायची त्यातनं ते ॲनाटॉमिकल स्टडी माझा त्यावेळी ऑटोमॅटिकली माझा तयार झालं. म्हणजे मी म्हणता येईल की खरोखर माझ्या भावाचं आणि म्हणजे आम्हाला ॲनाटॉमीची बुक्स नव्हती, मला पहिली ते चौथी, पाचवी ते दहावीमध्ये काय ॲनाटॉमी करणार माणूस, पण ती जी कॉमिक्स बुक्सची जी कॉपी करणं आहे ना, त्यातून आमचे फॅन्टमचे, सुपरमॅनचे, बॅटमॅनचे आम्ही चित्र डायरेक्ट सहज काढायचो आणि त्या आमची ॲनाटॉमीची स्टडी माझी झाली. म्हणून आज मी मला वाटतं ॲनाटॉमी जास्त चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवू शकतो.
नाही.
आणि पुस्तकाची आवड जी मला आजोबांनी तयार करून दिली, त्याचा वाचनाचा उपयोग इतका लागलेला मला वेळ की मी टॉयलेटला पण जाताना पुस्तकं <laughs> घेऊन जायचो आणि पुस्तकं संप म्हणजे एका दिवसाला दोन दिवसाला दोन पुस्तकं संपलीच पाहिजे असं, म्हणजे मला म्हणजे ते आपण म्हणतो ना, आपण एक लया चळा लागतो, काय म्हणतात त्याला, तर तशा पद्धतीचं एक वेळ मला लागलेलं.
हं.
तर हातात नेहमी पुस्तक, आणि आता पण बॅगेमध्ये तुम्ही बघाल तर माझ्या एक पुस्तक असतंच किती काय झालं तरी.
नाही, म्हणजे तुमच्या या अ, उदाहरणावरून एक गोष्ट अशी लक्षात आली की कॉमिक वाचणं म्हणजे टाइमपास करणं असं आईवडिलांच्या लेखी असतं, पण त्यातनं देखील मुलं शिकतात, ऑब्झर्वेशनने मुलं शिकतात, हे आईवडील दुर्लक्ष करतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आता ते चिंटूसारखं एखादं सदर वर्तमानपत्रात येतं किंवा मासिकांमध्ये येतं इलस्ट्रेशन, त्यातनं देखील एक चांगला कलाकार घडू शकतो याचं तुम्ही एक उत्तम उदाहरण आहात.
हम्म. हम्म.
तर अ, विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल कला क्षेत्रात येण्यासाठी, मराठी माणसाला काय सांगाल?
माझं एकच सांगणं आहे की कला ही जी आहे ना, मराठी माणसाने जरूर कला कलाक्षेत्रात यायला पाहिजे आणि कला ही उपजत असतेच त्यांच्याकडे, फक्त त्याचा जो भाग असतो की कसं असतं की आज स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांपेक्षा मला पाल पालकांना हे सांगायचं आहे की तुम्ही ज्या दृष्टीने बघता प्रत्येकाला करिअरच्या दृष्टीने, तर तसं नाही आहे. करिअर हे जे आहे ना हे पुढे जाण्याच्या हेतूने जेवढं आवश्यक आहे तसंच ते आतून हृदयातनं येणं हे पण आवश्यक आहे आपलं करिअर. आणि ते मुलांनी जे प्रेझेंट करताना कला ही ही उत्स्फूर्त नाही आली, प्रेशर करून केली किंवा काय केलं की मला जिथे जायचं नाही पण मला कलाकार व्हायचं होतं, हे अजूनही कुठचे पालक समजून घेण्यात नाही आहे. आणि विद्यार्थ्यांना खूप वाटतं की मला हे कलाकार व्हायचं आहे, मला ते मला फार कमी पालक भेटले की जसे माझ्या पालकांनी आज म्हणाले की जा तू जे जेमध्ये आणि तू शिक तिकडे आणि जे काय होईल ते त्या पद्धतीने कर. तर असे मला आज शिक्षक पेशा लाभल्यावरती मी खूप पालकांना भेटलो, ते मला विचारत होते की बाबा कला पेशा तुम्ही जाऊन काय करणार आणि काय नाही. पण आज माझे खूप सारे विद्यार्थी असे आहेत जे सगळे टॉप लेवलला काम करत आहेत, मोठे डायरेक्टर झाले आहेत, आर्ट डायरेक्टर झाले आहेत, मोठ्या प्रमाणावर चित्रपट बनवत आहेत, मोठ्या प्रमाणात आर्ट डायरेक्शनचं करत आहेत, नाट्यनिर्मितीच्या मागे बॅकस्टेजला काम करत आहेत. मग आज असं एवढं आहे, पण ती विचारसरणी मुलांमध्ये जरी आवड असली तरी पालकांनी त्यांच्याकडून काढून घेऊ नये असं माझं म्हणणं आहे.
मराठी भाषेचं संवर्धन होण्यासाठी काय करावं असं तुमचं मत आहे?
मराठी भाषेचं संवर्धन होण्यासाठी पहिली तर सुरुवात मला वाटतं माणसाने स्वतःपासूनच करायला पाहिजे. जसं मी आज माझं पुस्तक वाचतो आहे आणि मी सुरुवात केली तर माझ्या घरात बघून माझी मुलं पुस्तकं वाचतात, माझ्या मुलांना पुस्तक वाचायची आवड लागली मराठीची. मी माझ्या मुलांनासुद्धा मराठी मीडियमला टाकलं आहे आज. म्हणजे त्यावेळेला आज परिस्थिती अशी होती की बायको म्हणत होती नाही आपण इंग्लिश मीडियमला टाकलं पाहिजे, पण वैचारिक पातळीचा कुठेतरी एक समन्वय आपण साधता आला तर ती गोष्टीचं मी माझ्या पद्धतीने एक करून घेतलं की बाबा मुलांना पाहिजे.
हं.
आणि मी मुलांना, माझ्या दोन्ही मुलांना आज दहावीपर्यंत शिक्षण हे मराठीतून दिलं. आज कुठेही त्यांचं काही अडलं नाही आहे, कारण त्यांचं पहिलीपासूनचं शिक्षण तर इंग्लिशमध्ये आहे, आमच्यासारखं नव्हतं. आणि मॉन्टेसरी के जीपासून त्यांना इंग्लिशचं प्रो हे आहे आणि आज इतके सारे गॅजेट्स आहेत ते सगळे इंग्लिशमधूनच चालतात. त्यामुळे त्यांना मला वाटत नाही की कुठचा प्रॉब्लेम आला आणि त्यांना होणार पण नाही. पण हे जे मनामध्ये कुठेतरी कॉज आहे की बाबा मी नाही शिकलो किंवा मराठीचा कुठेतरी हे केलं, आपला काय मराठी मीडियमला गेलं तर माझी मुलं कुठेतरी मागे पडतील, तर असं कुठेच काही नाही आहे. मुलं हुशार असतात, ते कुठच्याही मीडियममध्ये. आज माझे जेवढे पण विचारामध्ये एकच आहे की आज जेवढे पालक आज इंग्लिश मीडियममध्ये मुलांना घालतात तर त्या ते सगळे जे आहेत मराठी मीडियममध्ये शिकून आज टॉप लेवलला गेलेले आहेत. ते कुठेही त्यांनी हे केले, सगळे डॉक्टर झाले आहेत, सगळे इंजिनियर झाले, सगळ्या मोठ्या पदावर आज मोठे मॅनेजर झालेले आहेत.
बरोबर, बरोबर.
तर मला असं कुठेही नाही दिसलं की इंग्लिश मीडियमचा मुलगा आहे म्हणून तो झाला म्हणून. तर असे ही मला म्हणजे आणि माझ्या म्युन्सिपाल्टीतले पण काही फ्रेंड्स आहेत, ते पण मोठे मोठे डॉक्टर बिक्टर झालेले आहेत. तर ही जी फक्त हे आपल्या मनामधली एक आपण म्हणतो अडी आहे की बाबा असं केलं की असं होतं म्हणून, आणि ते आपण स्वतःला लावून घेतले. पण मराठीचा असा कुठेही पुढे जाऊन करिअरच्या दृष्टीने तर मला वाटत नाही की कुठे जाऊन त्याचा हे होतो.
नाही, असं म्हणतात की मराठी माणसामध्ये एक न्यूनगंड असतो, त्याच्या भाषेवरून, त्याच्या ह्याच्यावरून लोक हसतील.
न्यूनगंड.
तुम्ही स्वतः आता राज्याच्या पातळीवर नव्हे, देशाच्याच पातळीवर नव्हे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर काम केलं आहे.
हं.
म्हणजे तुमचं सेंटर हॉ हॉटेलमध्ये तुमचे पेंटिंगचे एक्झिबिशन्स लागायचे एकेकाळी.
हो, हो.
तुम्ही मोठमोठ्या कंपनींचे म्युरल्स करतात, इंटिरियर इंटिरियरचे डिझाईन्स करतात, शाळांचं करता.
हं. हं. हं.
तुमचं मराठी पण तुम्हाला कधी आडवं आलं असं वाटलं का तुम्हाला?
खूप चांगला प्रश्न विचारलात तुम्ही मला. कारण मराठीच्या दृष्टिकोनातून मी आज तुम्ही बोलल्यामुळे मला आता ते लक्षात येतं आहे की बाबा काहीतरी हा वेगळा विषय आहे म्हणून. पण एक फार सुंदर गोष्ट आहे की मराठीचं मरा हे पण मला कुठेच आडवं आलं नाही. कारण जेव्हा क्रिएटिव्ह माणूस क्रिएटिव्ह असतो त्याला भाषेची काहीच गरज वाटत नाही. कारण मला जेव्हा एखाद्याला काही गोष्ट प्रेझेंट करायची, मी ती माझ्या आर्टमधनंच करत असतो, व्हिज्युअलमधनं करतो, माझ्या प्रेझेंटेशनमधनं करतो. आज माझे खूप विद्यार्थी आहेत, आज माझे पंचवीस वर्षामध्ये एवढे विद्यार्थी आहेत आणि पंचवीस वर्षापासूनचे माझे विद्यार्थी माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आणि ही जी आहे ही सर्वात मोठी गोष्ट आहे की माझ्यासाठी, की पंचवीस वर्षापासूनचे विद्यार्थी माझ्याबरोबर जोडले गेले आहेत आणि सगळे येऊन मला भेटतात, म्हणजे आज जॉब केल्यावर येऊन भेटतात, म्हणजे एका सरांबरोबर. मग मला असं नाही वाटत आहे की मी आज त्यांना कुठेतरी इंग्लिशमधनं शिकवलं नाही आहे किंवा त्यांना मराठीतनं शिकवलं नाही, पण त्यांना जे मिळायला पाहिजे आणि आजही कुठेही कुठच्याही याच्यातनं मला सॅटिस्फॅक्शन एकच आहे की माझे विद्यार्थी माझ्याबरोबर आज कुठेही गेलो तर माझ्याबरोबर येतात, जोडले जातात आणि ते कारण जोडले जातात कारण माझी नाय मराठीशी जोडलेली आहे म्हणून.
वा वा सर, काय म्हणजे बोलता बोलता ओघाने तुम्ही किती छान समजून सांगितलं आम्हाला की कलेला कोणतीही भाषा ही अडसर होऊ शकत नाही. म्हणजे आपलं मराठीपण, आपली मराठी भाषा फक्त तुमच्यातला एक सृजनात्मक म्हणजे क्रिएटिव्ह कलावंत कायम तुम्ही जागृत ठेवला पाहिजे, त्याला अधिक प्रगल्भ करत राहायला पाहिजे. आणि मराठी भाषा ही आपली समृद्ध आहेच, ती होतच राहील आणि तिचा झेंडा असाच फडकत राहणार आहे याबद्दल दुमत नाही. सर, झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचे ऋण मानावे ते थोडेच आहेत खरं, का एवढ्या अठरा वीस मिनिटाच्या मुलाखतीमध्ये तुम्ही अतिशय मौलिक विचार आमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आमच्या श्रोत्यांना, आमच्या वाचकांना, आमच्या विद्यार्थ्यांना, पालकांना अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही आपले खूप खूप ऋणी आहोत सर, आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. झेंडा मराठीचा माझ्याकडून खूप धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.